एका बंद पडलेल्या एल आय सीच्या पॉलिसीतून एवढे पैसे मिळाले की एका माणसाला रिक्षा खरेदी खरेदी करता आली त्यात. आता एक सहा महिन्यापूर्वीची गोष्ट आहे. परिचित व्यक्ती आहे, साधारण चाळीशीला चाळीस बेचाळीस वय असावं त्याचं. तर तो भेटला मला की म्हणलं, भाऊ खूप वाईट परिस्थिती चालू आहे, रिक्षा घ्यायची आहे मला, पण काय डाऊन पेमेंटला पण पैसे नाही आणि कोणी मदत पण करत नाही. तर आणि कोविडपर्यंत एकदम छान चालू होतं त्याचं. तो पूर्वी कन्स्ट्रक्शनची कामं करायचा आणि चांगलं चाललं होतं. कोविडमध्ये व्यवसाय बसला पूर्ण. आणि तर मग मी त्याला म्हटलं की म्हणलं राजा, मी तुला काय मदत नाही करू शकणार म्हणून. पण मला एक गोष्ट माहिती होती त्याच्या बाबतीत की तो एक साधारण वीस एक वर्षापूर्वी तो एका लॉटरीच्या दुकानात काम करायचा. आणि मला हे माहिती होतं की त्या लॉटरीच्या दुकानदाराचा चुलत भाऊ मोठा एल आय सी एजंट होता. तर मग मी त्याला विचारलं की राजा, तुझ्याकडं एखादी एल आय सीची पॉलिसी आहे का घरात? तो म्हणला काय उपयोग नाही म्हणला, आहेत म्हणला, पण ते सगळ्या बंद पडल्यात म्हणला, तीन चार वर्ष झाली बंद पडून. ठीक आहे म्हटलं, मला दाखवतं बघूयात म्हटलं. तर मी ते पाहिल्या पॉलिसी. दोन पॉलिसी अशा होत्या की त्यांनी अगदीच तिथे एक महिन्याचा हप्ता भरून ते बंद पडल्या, म्हणजे त्यात काय होणार नाही. पण एक पॉलिसीमध्ये एवढी व्हॅल्यू निघाली की ती पॉलिसी सुरू करण्याकरता पंच्याऐंशी हजार रुपये भरण्याची गरज होती. आणि ते पंच्याऐंशी हजार भरून वरती त्याला एक लाख ऐंशी हजार एवढं दोन लाख पासष्ट हजार रुपये कर्ज मिळालं त्या पॉलिसीवर. आता पॉलिसीही चालू झाली आणि त्याची रिक्षा पण आली. आणि हप्ते भरण्याच्या बाबतीमध्ये असं म्हणजे कर्ज फेडण्याच्या बाबतीमध्ये एल आय सीचं जे कर्ज असतं तिथं काय काय एल आय सी तुम्हाला अशा हप्ते वगैरे काय करू देत नाही, तुम्हाला जेव्हा भरायचे तेव्हा भरा असं एल आय सी म्हणते. सहा महिन्याला व्याज भरा त्या कर्जाचं आणि तुमची पॉलिसी चालू ठेवा. तर आता म्हणजे या माणसाच्या बाबतीमध्ये त्याची पॉलिसी चालू झाली आणि तो व्याजही भरतोय तो. आता या पॉलिसीमध्ये त्याच्या एजंटकडनं एक फार मोठी चूक झाली की या व्यक्तीने ती पॉलिसी नऊ वर्ष अकरा महिने एवढी वर्ष हप्ता भरून ती पॉलिसी बंद पडली, म्हणजे बंद पडली त्याच्याकडे. आणि त्याला माहिती नव्हतं की यातनं काय नुकसान होणार आहे. तर एजंटचं काम होतं की एजंटनी फॉलोअप घेऊन त्याला सांगायचं होतं की राजा रे, हे एकवीसशे रुपये भरून तुझं एक लाख चाळीस हजार रुपयाचं नुकसान होणार आहे जर हे तू एकवीसशे शेवटचे नाही भरले तर. हे सांगायला एजंट नव्हता आला किंवा एजंटनी त्याला सांगितलं नाही. आणि हा मला जर भेटला नसता आणि पॉलिसी बंद होऊन पाच वर्ष पूर्ण झाली असती तर या माणसाचं शंभर टक्के ते एक लाख चाळीस हजार रुपयाचं नुकसान झालं असतं.